समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम.
जय गणेश दोस्तों, आप सभी का अपने नए ब्लॉग में बहुत बहुत हार्दिक स्वागत है. आज अपन थोड़ा हिंदी और थोड़ा मिक्स दोनों कॉम्बिनेशन करके ब्लॉग बनाने वाले. वैसे आज देखा गया तो आज है गणपति बप्पा का आगमन. तो आज अपन सुबह के बज गए अभी सात और अपन निकले पूरा खरीदी करने, मतलब हार और जो कुछ लगता है सामान, भाजी पाला और सब कुछ वो लेके जाना है घर पे. तो अभी निकले अपन अपन है अभी जिनके पास अपने, तो देखते हैं अभी कितना टाइम लगता है और क्या क्या करना है. और गजरा भी लेके जाना है मम्मी के लिए, तो देखता हूँ गजरा भी किधर मिलता है कि नहीं, क्योंकि एक्चुअली मुझे बहुत लेट हो गया पहली बात तो. तो अभी निकलते हैं अपन, देखो. और आपको अपना बाप्पा भी दिखाने वाला हूँ थोड़ी देर में. अभी थोड़ा सामान लेके पहले घर चला जाता हूँ, उसके बाद आपको आगे का दिखाता हूँ मैं. आज आज झोप नाही लागायचं तुला? हा.
त्यात पण दुर्वा आणि फुलं मग ते दुसऱ्याचे आहेत ते वेगळे, त्यांना नको द्यायला.
दोस्तों, अपना पहला सामान तो लेके हुआ है दूध और बाप्पा के लिए हार लेके अपन अभी चलने वाले हैं. अभी आगे अपना इस्त्री का कपड़ा लेना लेना है, तो निकलते अपन. चलो.
बरोबर आहे का टाइम बघ ना तुझा ना माझा बघ ना.
हाँ, इकडे इकडे इकडं इकडे इकडं इकडं.
इकडे दादूला, दाद दादूला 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 टाटा.
इकडे काय?
टाटा कर, टाटा कर दादूला. टा बोल टाटा.
तर मित्रांनो, आपण आता निघालो गणपती आणायला आणि आपल्यावर बघू शकता इकडे कोण डॉन आहे बाजूला आणि
नाही ते दात काढत बस. काय करतोय ना तो?
तर आपला गणपती असतो अस्सलपाड्याला. आता निघालो इकडनं, एक पाच मिनिटात पोहोचू आणि तिकडे गेलो होतो तुम्हाला बाप्पाची मूर्ती दाखवतो. तर चला पुढे भेटूया रस्त्यात.
बाबू, तो मोर दिसला का? तो त्याला फुलवायलाच आलाय तो.
कुणाल.
मस्त आहे वर्षाचं आहे.
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. बोल एकदा एकदा लास्ट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गौरी माते की.
मोरया. मोरया. जय. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. ठेव खाली स्वस्ते, ठेव खाली असते. लय घ्या, दोन तीन इंच घ्यायचे. घ्या तुझ्या अंगावर दोन तीन इंच घ्यायचे बाहेर बाहेर.
घेतलाय म्हणजे तसं आहे का?
हा हा तसा. हा घे अजून थोडासा,
घेऊ
बस. जास्त.
गणपती बाप्पा.
हिला पण मी मोबाईल उभा करून.
आपण कुठे चाललोय?
आईला आणावा.
आई कुठे?
आई गली येते.
काय काय करते खाली?
पेट.
हा अभ्यास काय करते? कसला अभ्यास करते?
आता जाते इथे.
कसा
आता आता काय येतात बघते.
बोल.
आता बघते.
गण गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की.
नाही
<laughs> काय उंदीर मामा की जय.
नाही.
तर मित्रांनो, आपण आता आपल्या बाप्पाला घरी आणलेलं आहे आणि आता चाललो आपण आईला घ्यायला. आईला घेऊन येतो आणि मग पुढे पूजा वगैरे असेल ते दाखवतो तुम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया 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 मोरया, उंदीर मामा की जय.
नाही.
जोरात जय.
मामा.
खायला या तुम्ही पण. हे वडापाव खा, जाडे एवढी जाडे झाले तरी वडापाव खाते.
टोपी.
पूजा चालू झाला तर साधा.
अरे गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः.
एक किरण तू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. तीन पाळ्या पाणी दे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. सप्तंत तांबे. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. हस्तमूर्ति प्राण प्रतिष्ठापन विनियोगम श्री महागणपती नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अक्षतवा सर्वोपचारार्थे गंधाक्षतं पुष्पं समर्पयामि. परत एकदा श्री महागणपती नैवेद्यार्थे महानैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम
सर्वांगी सुंदर शेंदुराची.
शब्द पूजन सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. वस्तू तीन वेळा प्रदक्षिणा घाल.
तू फोड ना.
ते बोलले का आईला सांगितलं?
अरे तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण आपल्या गणपती बाप्पाची पूजा आणि आगमन सगळं दाखवलेलं आहे. व्हिडिओ जर का आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.